इटाव झाले मायबापानो. जावाय तरुण होता, सासऱ्याला धप दिशी खाली पाडलं बापाच्या. आणि त्यावेळेस मुलीला वाईट वाटलं, मुलीला वाईट वाटलं आणि सांगितलं, होय हो सोडा की त्यांना. वडील खाली यायचं, होय हो सोडा की त्यांना, सांग की तुझ्या बापाला सांग ज्वारी 10 पोती होईल. वडील म्हणत अगं वसुधा ज्वारी 20 पोती होईल. आता खाली पडल्या तर होय म्हणाय पाहिजे का नाही? त्यावेळेस मायबापानो तो नाही म्हणायचा आणि सोडा म्हणायचा. बाबा म्हणली मला की 10 पोती होईल. वडील खालना अजून आवाज येत, अगं वसुधा, अगं वसू, म्हणला ह्या 10 पोतीची कसर कुठं सुसू. आता काय गरज आहे काय एवढा विचार करायची? माझा विनोदाचा भाग बाजूला ठेवा मायबापानो. सिद्धांत पटवून देण्यासाठी मायबापानो हा दृष्टांत द्यावा लागतो. विनोदाची झालर आहे मायबापानो, ही बाजूला ठेवा. खरा विचार असा करण्यापेक्षा भगवंताचं नाम चिंतन करा, त्याचा विचार करा, असे तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
हे सार आणि आसार याच्याबद्दल आपण सांगितलं, पण ही निष्ठ भगवंताचं नाम चिंतन घेतल्यामुळं काय होतं, हे बऱ्याच जणांचे संकट दूर झाले. कितीतरी जणांचे आजामिळा पापराशी कशामुळे तो वैकुंठाला गेला, फक्त भगवंताचं नामचिंतन घेतलं. हे वाल्याचा दृष्टांत सर्वांना माहित आहे. वाल्या कोळीने काय केलं होतं? काहीच केलं नाही, फक्त भगवंताचं नामचिंतन घेतलं, दुसरं काहीच नाही. आणि तरी तो राम जन्माच्या अगोदर राम.
हो कीर्ती